जामखेड तालुक्यातील नान्नज येथील मुक्तरंग कॉम्प्युटर क्लासेसच्या विद्यार्थी हे एम एस सी आय टी परीक्षा पास झाल्याबद्दल या गुणवंत विद्यार्थ्यांचा क्लासेसच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. जामखेड तालुक्यातील नान्नज येथील पियुष पोळ आणि प्राजक्ता पोळ यांचे मुक्तरंग कॉम्प्युटर क्लासेस एम एस सी आय टी यांनी गुणवत्ता विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचा सत्कार करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नान्नज येथील मुक्तरंग कॉम्प्युटर क्लासेसच्या वतीने घेण्यात आलेल्या एम एस सी आय टी दोन हजार तेवीस चोवीस साठी झालेल्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी नान्नज गावचे सरपंच महेंद्र मोहोळकर, भाजप युवा नेते उदय पवार यांच्या हस्ते प्रथम क्रमांक मिळवलेली भाग्यश्री शिंदे ही लॅपटॉपची मानकरी ठरली. तसेच तीस विद्यार्थी आणि बारा विद्यार्थिनी यांचा गुणगौरव करत विद्यार्थ्यांना मेडल, प्रमाणपत्र देत सत्कार करण्यात आला आणि पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. मुक्तरंग कॉम्प्युटर क्लासेसचे पियुष पोळ यावेळी बोलताना म्हणाले, विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं अभ्यास करत पुढे जाऊन आई वडिलांचं देशात नावलौकिक करावं. तसेच एम एस सी आय टी परीक्षेत त्रेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले, त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी सैनिक चंद्रकांत साळवे, राजेंद्र पोळ, तुषार कोळपकर यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होते.
माझे नाव ज्योती मनोहर धुमाळ, अ, धोंडपारगाव. मी मुक्तरंग कॉम्प्युटर क्लासमध्ये क्लास एम एस सी आय टीचे क्लास लावले होते. तिथं प पोळ सरांनी आम्हाला खूप छान प्रकारे शिकवलं आणि त्या त्यामुळे आम्हाला चांगले खूप मार्क पण पडले आणि आज आमचा त्यांचा सत्कार झाला, त्याच्यामुळे खूप खूप अ, धन्यवाद. आणि चांगलं शिकवल्यामुळं खूप खूप अ, धन्यवाद.
माझे नाव आर्या महेंद्र मोहोळकर. आज नान्नज येथे मुक्तरंग कॉम्प्युटर क्लासेस येथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला. अ, अ, पियुष सर आणि मॅडमने आम्हाला अ, खूप वर्षभर खूप चांगले शिकवले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज अ, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम अ, घेतला, त्याबद्दलही खूप खूप धन्यवाद.
आज मुक्तरंग कॉम्प्युटर क्लासेस नान्नज यांचा बक्षीस वितरण कार्यक्रम आज ठेवला होता एम एस सी आय टी विद्यार्थ्यांचा. प्रथम विद्यार्थी येण्यासाठी आपण खूप काही कष्ट करतो, त्याचप्रमाणे भरपूर विद्यार्थ्यांनी कष्ट केले होते आणि आज त्यांना त्यांचं कष्टाचं फळ त्यांना आपण सगळ्यांना दिलं होतं. त्यांचा पुढचं आयुष्य भरभराटीचं आणि खूप छान जावं हीच परमेश्वरी इच्छा करतो. आणि आपण डेली प्रमाणे सांगितलं होतं की फर्स्ट येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण लॅपटॉप बक्षीस ठेवलं होतं. त्याचप्रमाणे आपल्या मुक्तरंग कॉम्प्युटर क्लासेसची एक विद्यार्थिनी ती फर्स्ट आली होती, तिला आपण आज विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी लॅपटॉप ही सुद्धा आपण त्यांना बक्षीस दिलं आहे. त्याचप्रमाणे फर्स्ट आणि सेकंड आणि थर्ड हे विद्यार्थी आले नव्हते, आपले आठ विद्यार्थी आले होते. त्या आठही विद्यार्थ्यांना आपण त्यांचा सत्कार, त्यांना ट्रॉफी व त्यांचं मेडल हे त्यांना आपण त्यांना बक्षीस म्हणून दिलेले व सर्वच विद्यार्थ्यांचं सत्कार समारंभ केला. त्याचप्रमाणे सत्कारासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गावचे सरपंच महेंद्र मोहोळकर व उदयसिंग पवार पाटील आणि चंद्रकांत साळवे मेजर व समीर शेख पत्रकार हेही उपस्थित होते. सर्वांचे मी आभार व विद्यार्थ्यांनी सर्वांनी सहकार्य केलं, त्यांचे सर्वांचे धन्यवाद.
मुक्तरंग M S C I T क्लासेसचा बक्षीस वितरण समारंभ आज या ठिकाणी पार पडलेला आहे. खऱ्या अर्थानं कुठल्याही कोर्सला किंवा कुठल्याही शैक्षणिक वर्षानंतर ज्यावेळेस एखादा विद्यार्थी अ, त्यामध्ये प्रवेश घेतो, त्यावेळेस वर्षभर तो आणि त्याच्याबरोबर त्याचे पालक असतील किंवा त्यांचे जे शिक्षक असतात ते निश्चितपणे एक वेगळ्या प्रकारचं कष्ट त्या ठिकाणी घेत असतात आणि या कष्टाचं फळ म्हणजे त्यांना त्या परीक्षेत किंवा त्या ह्याच्यामध्ये मिळणारं यश आणि ते यश मिळाल्याच्या नंतर त्यांचा उचित गौरव झाला पाहिजे, त्यांचा मान सन्मान आपल्या सर्व विद्यार्थी सहकाऱ्यांच्या शिक्षकांच्या समोर झाला पाहिजे, आपल्या पालकांच्या समोर झाला पाहिजे. हा विचार ठेवून त्या ठिकाणी दरवर्षी एम एस सी आय टीचा पदवीदान अ, स- अ, बक्षीस वितरण समारंभ अ, या अ, क्लासेसचे सर्वेसर्वा पियुषजी पोळ आणि त्यांच्या पत्नी या दोघे मिळून करत असतात. या प्रमा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्यांनी हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल मी या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, सर्व पालकांच्या वतीने त्यांचं प- सर्वप्रथम अ, मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि या क्लासेसमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आज बक्षिसं मिळवली त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना येणाऱ्या भविष्यासाठी म- मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रतिनिधी Sameer Shaikh, news today twenty four, Jamkhed, Ahmednagar.